नमस्कार. इथे उपस्थित असलेल्या आणि हा व्हिडिओ ऐकणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मी सांगेल की सक्सेस Speaker Blueprint हा ऑनलाईनच्या माध्यमातून Noble English Academy Krishna's Noble फाउंडेशननी introduce केलेला वीस तासांचा कोर्स हा तुमचं आयुष्य बदलू शकतो. याला कारण काय तुम्हाला सांगू? कारण या वीस तासाच्या कंटेंट प्रोसेसमध्ये ज्या व्यक्तीचा इंग्रजीचा प्रवास कधी चालूच झाला नव्हता, तो प्रवास चालू करून देण्याची जबाबदारी आम्ही घेतोय. ज्या व्यक्तीचा प्रवास ऑलरेडी चालू झाला होता, त्याला एक योग्य मार्ग, योग्य दिशा देण्याचं काम हा कोर्स करणार आहे. आणि ज्याचा प्रवास ऑलरेडी काही अंशी पूर्ण झालेला आहे, त्याला त्याच्या डेस्टिनेशनवरती पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही हा कोर्स कंटेंट तयार करतो. आणि ज्या पद्धतीने या कोर्सला रिझल्ट ओरिएंटेड असं एक छान स्वरूप येत आहे, हे पाहिल्याच्या नंतर मलाही आनंद वाटतोय की चला, at the age of sixty, sixty five, seventy, forty five, fifty two, this kind of guys, those are professionals one, they are going to join the hand with us. Why? Because they also wish to communicate in English. आज इंग्रजीची गरज कोणाला नाहीये? प्रत्येकाला इंग्रजीची गरज आहे. कोणाला तरी असं वाटतंय की माझं जॉबचं प्रमोशन थांबलंय. कोणाला तरी असं वाटतंय की सर, मला फॉरेन अपॉर्च्युनिटी मिळते जॉबमध्ये, पण फक्त इंग्रजीमुळे अडलंय. कोणाचं तरी असं म्हणणं आहे की सर, आता मी रिटायर आहे, पण मला असं वाटतं की माझ्या नातवांसोबत मला इंग्रजीत बोलायचंय. आणि कोणी आज लास्ट इयरच्या त्या फेजमध्ये आहे की ज्याला इंटरव्ह्यू प्रिपेअर करून घ्यायचा आहे. अशा सगळ्या लोकांना मी सांगेल, महाराष्ट्रभर नाही, even though all over India के सारे लोगों को मैं यहाँ पर बताना चाहूंगा कि जो चाहते हैं कि सही मायने में ये सारा ट्रेनिंग मुझे मिले, so it's a golden opportunity that to start your communication journey with us on the online platform. For more detail, you have to just go through the description that I have given mentioned over here at the downslide of the message. And even we have shared a link of a WhatsApp group by which you can join the hand with us. Even though you can book your one-to-one call by filling up the vision setting form with us. Thank you. Thank you very much, and wish you all the best for your communication journey. Bye-bye. Have a nice time. Good night.